A G Social Welfare Foundation Maharashtra राज्य प्रस्तुत नवनिर्मितीसाठी युवा संवाद दोन हजार चोवीस पर्व पहिले, गतिमान युगाकडे वाटचाल. अनेक नामवंत तज्ज्ञांचे मार्गदर्शन व चर्चासत्र. राजकीय, सामाजिक, कायदा, कला, खेळ व आध्यात्मिक विकासासाठी आत्ताच आपले नाव स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर नोंद करा. युवा संवाद रविवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता फॉर्च्यून सिनेप्लेक्स, इचलकरंजी येथे. तारदाळमध्ये गटारीचे पाणी तुंबल्याने अस्वच्छतेचे साम्राज्य पसरले आहे. वारंवार प्रशासनाला कळवूनही त्याकडे दुर्लक्ष केले जात असल्याने साथींच्या रोगाचा फैलाव होऊन नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर बनला आहे. त्यामुळे आरोग्य विभागावर तीव्र संताप व्यक्त होत आहे. तारदाळ येथील मातंग समाज मंदिराच्या परिसरात चिकनगुनिया व डेंग्यू आजाराने फैलाव केला असून या परिसरात अनेक महिला व नागरिक आजाराने त्रस्त आहेत. याबाबत संबंधित ग्रामपंचायत व आरोग्य विभाग यांना या भागातील ग्रामस्थ यांनी सूचना देऊनही त्यांच्याकडून केवळ बी एस एफची पावडर टाकण्यात आले. सदर भागामध्ये फॉगिंग मशीनद्वारे कीटकनाशक फवारणी तसेच धूर फवारणी या अनेक निर्जंतुकीकरण करणारी यंत्रणा राबवणे गरजेचे होते. दरम्यान सतरा सप्टेंबर रोजी आरोग्य विभागाने तारदाळ ग्रामपंचायतीला लेखी पत्राद्वारे तारदाळ विभागात अनेक गटर्स तुंबले आहेत, त्या वाहते करणे गरजेचे असून अनेक सांडपाण्याने साचलेले खड्डे मुजवणे गरजेचे असल्याचे तसेच डासांचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी घरोघरी धूर फवारणी करण्यात यावी अशा सूचना करण्यात आल्या होत्या. तरी देखील तारदाळ ग्रामपंचायतीने याबाबत कोणतीही ठोस उपाययोजना केली नसल्याने या भागातील नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे.
सध्या तारदाळमध्ये विठ्ठल मंदिर परिसरामध्ये डेंग्यू व चिकनगुनिया सदृश आजाराचे थैमान वाढलेले आहे. म्हणजे की माझ्या घरामध्ये चार पेशंट आढळून आलेले आहेत. त्याचबरोबर या परिसरामध्ये घरगुती दोन तीन दोन तीन पेशंट आढळून आले आहेत. फक्त ग्रामपंचायतला कळवले असता त्यांनी फक्त पावडर फवारणी केलेली असून त्यांनी येणाऱ्या काळामध्ये धूर फवारणी तसेच जे काही करावं लागते ते ग्रामपंचायतीने त्वरित करून नागरिकांच्या आरोग्याशी होणारा जीवघेणा खेळ थांबवावा.